नमस्कार, कल्पना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चना दाळीचे वडे. तर हे मी एक वाटी चना डाळ घेतलेली आहे आणि याला आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि भिजत ठेवणार आहे. हे बघा, मी याच्यामध्ये एक कप पण थोडीशी तुरीची डाळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि थोडीशी तुरीची डाळ. बघा, आता आपण हे वडे करून घेणार आहोत. तर मी हे चार पाच घंट्याच्या पहिले चना डाळ भिजायला ठेवली होती आणि थोडीशी तुरीची डाळ पण टाकली होती, थोडीशीच टाकली तुरीची डाळ आणि एक वाटी चना डाळ अशी हे भिजवून घेतली आहे पूर्ण. आणि आता याच्यामध्ये या हे मिक्सरमध्ये पूर्ण वाटून घ्यायची. आता याच्यामध्ये मी पहिले ही दोन मिरची आणि हे सांबार, हे सांबार आहे, दोन मिरची टाकले आहे आणि सांबार टाकला आहे आणि हे दोन चम्मच तीळ आहे, एक चम्मच ओवा आहे, अर्धा चम्मच जिरा पावडर आहे, एक चम्मच धना पावडर, मिरची पावडर आहे थोडीशी आणि मीठ आहे आणि दीड चम्मच मीठ आहे, थोडीशी हळदी पावडर. हे सगळं आता मी या मिक्सरमध्ये टाकून घेते आहे आणि याची पेस्ट करून घेते आहे. याच्यात तिखट, मीठ, हळद पावडर, जिरा पावडर हे टाकून घेतलं आहे. आता ह्याच्यात थोडे एक छोटा कांदा घेतला आहे, तो कापून घेतला आहे मी, तो पण याच्यात टाकला आहे. आणि ह्या दोन तीन चार पाच लसणाच्या कळ्या आहे, एक छोटा तुकडा अद्रकचा आहे, हे पण टाकून घेते आहे याच्यात. आणि याची मी छान अशी पेस्ट बनवून घेते आहे. बघा, हे आता पेस्ट बनवून घेतली आहे. याच्यामध्ये मिक्सरमध्ये अशी दरदरी थोडी पेस्ट बनली आहे आणि याच्यामध्ये मी तिखट टाकलं आहे, दोन मिरची टाकले आहे. माझे मिरची थोडे फिके आहे म्हणून मी तिखट टाकलं आहे. तुम्ही तिखट स्किप पण करू शकता. आमच्या घरी तिखट वडे पाहिजे म्हणून मी थोडं तिखट पण टाकलं आहे.
आता हे डाळ पण अशीच मिक्सरमध्ये दरदरी कुटून घेते, थोडी थोडी करून, आणि मग याचे वडे बनवून घेऊया. हे बघा, अशी दरदरी अशी पिसून घेतली आहे डाळ आणि आता ह्या बाउलमध्ये ह्या पेस्टमध्ये हे डाळ मिक्स करून घ्यायची. हे बघा, हे सगळं आता बॅटर वडे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. याच्यात पुन्हा थोडेसे तीळ घालून घेऊया आणि हे छान असं एकजीव करून घेऊया आणि याचे छान असे गोल गोल वडे करून घेऊया. हे बघा, असे असे गोल गोल वडे असे छान असे थापून घेऊया. असं असे छान एकाही हाताने होते असे गोल गोल असे छान वडे असे थापून घेऊया, छान दिसते असे. हे बघा, आपले आता वडे बनवून तयार झाले. एक वाटीपासून असे बारा तेरा वडे बनवून तयार झाले आहे. हे चना दाळीचे वडे आणि थोडीशी तुरीची डाळ पण आहे. आता हे असे वडे कोणी थोडं याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण घालते, मी नाही घातलं आहे, मी असेच बनवते. आता याला असे डब्बीच्या काडीनं असे छिद्र करून घ्यायचे, पूर्ण वड्याला असे छिद्र करून घ्यायचे आणि मग हे तळून घ्यायचे. असे छान छिद्र करून घ्यायचे. असे आपले चना दाळीचे वडे असे बनवून घ्यायचे. आता मी गॅसवर कढई ठेवते आणि हे कढई तापवून घेते. थोडी थोडी वली आहे, तापवून घेते आणि मग याच्यात तेल घालते. आपली कढई तापलेली आहे. आता याच्यामध्ये मी तेल घालून घेते. आणि गरम झाल्यावर असं तळून घेते. घ्या, तेल असं झालेलं आहे. आता आता याच्यामध्ये आपण एक एक करून असे कमी गॅसवर तळून घ्यायचे आणि एक एक मग असं फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे अशा प्रकारे हे असं हळूहळू फिरवून घ्यायचे. एक साईड तर होऊ द्यायचे छान आणि मग ब्राऊन ब्राऊन शिजू द्यायचे छान आणि मग याला काढून घ्यायचे. हे बघा, असे वडे बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला माझी आजची चना डाळीच्या वड्याची रेसिपी कशी वाटली तर कॉमेंट करून मला सांगा आणि लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा.